चार तारखेला झाला. आदरणीय प्रदीपदादा लांडगे यांच्या माध्यमातून देवाचा पोशाख त्या ठिकाणी सर्व देवतांना घेतला जातो. ट्रस्टींच्या उपस्थितीमध्ये, चैत्री उत्सव समितीच्या उपस्थितीमध्ये, डी एस निरगुडांच्या ठिकाणी दुकानामध्ये त्या ठिकाणी सर्व देवदेवतांना पोशाख केला जातो. ती एक वेगळी परंपरा गावामध्ये निर्माण झालेली आहे. मग त्या परंपरेच्या माध्यमातून सर्व देवदेवतांना सकाळी ज्यावेळेस आपला उत्सव आहे रविवारी, त्या दिवशी आपल्या ग्रामदैवताला या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने अध्यक्ष, उपाध्यक्ष, ट्रस्टीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये देवदेवतांना अभिषेक त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर गावातील सर्व देवतांना पोशाख केले जातात, अभिषेक केले जातात आणि खऱ्या अर्थानं त्यापासून उत्सवाला प्रारंभ होतो. अभिषेकाचा कार्यक्रम झाल्यानंतर परंपरेप्रमाणे मंदिराच्या कळसापासून या ठिकाणी बगाडापर्यंत आपली ध्वज बांधली जाते. हा प्रमुख कार्यक्रम असतो. ध्वज बांधल्यानंतर बगाडाचा जो उत्सव आहे तो आपला काही मध्यंतरीच्या काळामध्ये बगाडाचा उत्सव ब-, बंद पडलेला होता. ती उत्सवाची परंपरा गेल्या दोनशे तीनशे वर्षापूर्वीची एक चालू करण्याचा उपक्रम भैरवनाथ चैत्री उत्सव समिती असेल, काळ भैरवनाथ मंडळ ट्रस्टने त्या ठिकाणी एक चांगला निर्णय घेतला आणि स्थिर बगाडाची परंपरा गेल्या पाच सहा वर्षापासून त्या ठिकाणी चालू झाली. एक चांगली परंपरा त्या ठिकाणी. या वर्षीच्या बगाडाचं सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीचं नियोजन सकाळी साधारणतः नऊ दहाच्या दरम्यान त्या ठिकाणी बगाडाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर आपल्या गावच्या प्रसिद्ध बैलगाडा शर्यत या ठिकाणी पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने बैलगाडा आयोजन करण्याचा उपक्रम त्या ठिकाणी घेतला आहे. इतके प्रचंड स्वरूपातील बक्षिसं बैलगाडी शर्यतीला ठेवलेले आहेत की अतिशय महाराष्ट्रातील बैलगाडी मालक त्या ठिकाणी उपविजेत्यापर्यंत सर्व बक्षिसं आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन, त्यांचं खरं तर आभार व्यक्त करायला पाहिजे. आमच्या बैलगाडी समितीने अतिशय एक चांगला निर्णय घेतला आणि उत्तम आणि एकदम परफेक्ट नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. कुठल्याही प्रकारची पार्शलिटी त्याच्यामध्ये असणार नाही अशा पद्धतीचा त्या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचा उपक्रम राबवलेला आहे. तो उपक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पडणार आहे. सायंकाळी देवदेवतांचा प्रमुख पोशाख चढवल्यानंतर स-, दुपारच्या वेळामध्ये ग्रामस्थांच्या वतीने नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर सायंकाळच्या वेळी ग्रामदैवत आपलं भैरवनाथाची पालखी गावामध्ये ग्रामप्रदक्षिणा निघते. असे चांगल्या पद्धतीचं त्याही या पालखीच्या मिरवणुकीचं नियोजन परंपरागत मार्गावरून त्या ठिकाणी सासवड शहरामधून होणार आहे. तो एक उत्सव चांगला, जवळपास चाळीसच्या आसपास खेळ त्या ठिकाणी गावोगावचे ढोल लेझिमचे खेळ या ठिकाणी येत असतात. ग्रामप्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर यावर्षी आम्ही एक नवीन बदल त्याच्यामध्ये केले. आपल्या सासवड शहरामधील जे सर्व परंपरागत मार्गावरची जे मंडळ आहेत सगळे गावामध्ये, त्या सर्व मंडळांना आपण आवाहन केलेले आहे की तुमच्या चौकामध्ये पालखी येण्यापूर्वी तुम्ही स्वागत कमान उभारा, फटाक्यांची आतषबाजी करा, रांगोळी काढा, फुलांचा वर्षाव करा. अशा पद्धतीचं एक आव्हान ग्रामस्थ मंडळांनी या ठिकाणी चैत्र उत्सव समिती असेल, काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट असेल, या माध्यमातून एक चांगलं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचाही प्रतिसाद आम्हाला चांगल्या पद्धतीने लाभतोय. सर्वच मंडळ जवळपास काम स्वागत कमानी उभारणार आहेत. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये गुलालांची उधळण करत, फुलांची उधळण करत त्या ठिकाणी आपल्या पालखीचं स्वागत केलं जाईल. रात्री साधारणतः दोनच्या दरम्यान या ठिकाणी सर्व छबिना पथकांची हजेरी झांज पथकांची हजेरी त्या ठिकाणी आणि अतिशय गावकीच्या वतीने चांगल्या पद्धतीचं इनाम देऊन त्या ठिकाणी सर्व खेळांना गौरवित करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा भव्य आणि दिव्य असा जंगी आखाडा या ठिकाणी कुस्ती समितीमध्ये कुस्ती समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी पहिला प्रकाश पोपटराव जगताप असतील, आमच्या कुस्ती समितीचे मोहन आप्पा असतील, विनोदजी जगताप असतील, कुंडलिक भाऊ जगताप असतील, त्या ठिकाणी विशाल जगताप असतील, संतोष गिरमे असतील, हे सर्व मान्यवर मंडळी, राजेंद्र शामराव जगताप आमचे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे असतील, या सर्व मान्यवर मंडळींनी यावर्षी जोडून कुस्त्या घ्यायचा संकल्प केला. जवळपास आपण साधारणतः तीन लाखापर्यंत आखाडा उरकवतो. यावर्षी साडेपाच ते सहा लाखाच्या कुस्त्या त्या ठिकाणी लावण्यात येतील आणि जोडलेल्या कुस्त्या या ठिकाणी कुस्त्या असतील त्या ठिकाणी स्वर्गीय सहकार महर्षी नामदार चंदूकाका जगताप यांच्या माध्यमातून शेवटच्या कुस्तीला एक लाख रुपयाचं इनाम त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि ती कुस्ती चांगल्या पद्धतीने होईल. त्या ठिकाणी कुस्ती समिती सुद्धा चांगल्या पद्धतीची मेहनत घेते. त्यानंतर सोमवारी कुस्ती आखाडा संपल्यानंतर मंगळवारी ऑर्केस्ट्रा होणार आहे. नाद करा पण आमचा कुठं हा चांगला अतिशय रंगत आणि देखणा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सन्माननीय चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र अर्जुन क्षीरसागर आणि प्रकाश बापू जगताप यांच्या वैयक्तिक निधीतून तो कार्यक्रम होतोय. हे मनोरंजनाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचा होतोय. तो एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी कुस्तीच्या निमित्ताने केलेला आहे. त्यानंतर बुधवारी आता नुकताच गाजत असलेला छावा चित्रपट, त्या छावा चित्रपटाचं पालखी तळावरती सन्माननीय आमचे गणेशजी बांदल असतील, त्या ठिकाणी त्यांचे सर्व सहकारी, त्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून सचिनजी वडणे असतील, त्या सर्व मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी छावा चित्रपट पालखी तळावरती चाळीस बाय वीसच्या स्क्रीनवर त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. त्यालाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला निश्चितपणे लाभणार आहे. गुरुवारी आपल्या पुरंदर तालुक्याचं Bhushan Purandar golden singer group Saswad या ठिकाणी तुकाराम नाना गिरमे आहेत, सुजाताताई गुरव आहेत, त्यांनीच उभा केलेली ही चांगली एक अकॅडमी आहे आणि त्या अकॅडमीच्या अकॅडमीच्या माध्यमातून ह्या स्थानिक कलाकारांना खऱ्या अर्थाने चांगलं आपल्याला स्टेज मिळणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना एक चांगली सुवर्ण संधी मागच्या वर्षापासून आपण देतोय. मागच्या वर्षी पुरंदर कलामंचचा कार्यक्रम होता, यावर्षी पुरंदर गोल्डन सिंगर ग्रुपला या ठिकाणी आपण संधी दिलेली आहे. तोही अतिशय देखणा कार्यक्रम, जवळपास पंचवीस ते तीस गाणी सादर करण्याचा त्यांनी रिहर्सल सराव सगळा केलेला आहे. तोही कार्यक्रम यात्रेच्या माध्यमातून आम्हाला कुठलंही मानधन न घेता त्यांनी दिलेला आहे, पण त्यांची उत्तम अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी राखणार आहोत. त्यानंतर काळभैरवनाथ ग्रामरत्न पुरस्कार आपल्याला शुक्रवारी अठरा नाही एकोणीस चारला, यात थोडासा बदल केला, एकोणीस चारला जे कार्यक्रम आहे धन्य सत्संग निरस्कार धन्य निरंकार सत्संग आणि हनुमान सेवा भजनी मंडळ सासवड पारंपरिक भजनाच्या कार्यक्रमाने त्या ठिकाणी सांगता होणार आहे. या कार्यक्रमाच्याच मध्यंतराला काळभैरवनाथ ग्रामरत्न पुरस्कार जवळपास पासष्ट लोकांना ट्रस्टने आजपर्यंत गौरवित केलेलं आहे की ज्यांनी या देवस्थानाला योगदान दिले, गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, अशा लोकांचा आपण गौरव त्या ठिकाणी निश्चितपणे करतो. म्हणून तो एक पुरस्काराचा सोहळा. आणि दीपक आप्पा जगताप यांनी सुद्धा मागील दोन तीन वर्षामध्ये या मंदिराचं व्यवस्थापन जी मंडळी म्हणजे पुजारी मंडळी करतायत त्यांच्यासाठी त्यांचे पिताश्री स्वर्गीय नारायण गेनूजी जगताप यांच्या स्मरणार्थ त्यांनी तो पुरस्कार ठेवला, त्याचाही पुरस्काराचं वितरण त्या ठिकाणी केलं जाईल. असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एक ग्रामस्थांना आवाहन करतो, यावर्षी एक ऐतिहासिक देखणं मंदिर तयार व्हावं या दृष्टिकोनातून थ्री डी रंगकाम करण्याचा ट्रस्टने संकल्प केला आहे. संपूर्ण मंदिराचं जवळपास काम पंधरा ते वीस लाखाच्या दरम्यान जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही दर्शनी भागाचं थ्री डी रंगकाम ऐतिहासिक स्वरूपात मंदिर दिसावं अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा आहे. त्या रंगकामासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात वर्गणी द्यावी आणि निश्चितपणे या ठिकाणी या ट्रस्टचा चैत्री उत्सवाचा अतिशय पारदर्शीपणे कार्यक्रम चालू असतो. संपूर्ण जमा खर्च अहवालाच्या माध्यमातून गावकीसमोर जात असतो आणि प्रत्येक रुपयाचा हिशोब व्हाउचर शिवाय कुठलंही बिल पेमेंट अदा केलं जात नाही. येणारा संपूर्ण पैसा बँक खात्यामध्ये जातो आणि त्याचं वितरण या तीन चालकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. म्हणून पारदर्शीप्रमाणे संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आहे. आमचे विश्वस्त वैभव बापू जगताप आणि विजय बापू जगताप या ठिकाणी आलेले, त्यांचंही मी या निमित्ताने स्वागत करतो. पत्रकार संदीपजी जगताप आले, त्यांचं देखील स्वागत करतो आणि आपणा सर्वांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी अशी आपणा सर्वांना विनंती करतो.
या वर्षीचे चैत्र उत्सवाचे अध्यक्ष या नात्याने मी आपल्यासमोर एवढंच आवाहन करू शकतो की यावर्षी चैत्र उत्सवाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडावा अशी मी विनंती करतो आणि सर्व देणगीदार यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
अध्यक्ष या नात्याने सगळं ट्रस्टीच्या वतीने असे आवाहन करतो की जास्त जास्त वर्गणी कशी होईल आणि कार्यक्रमावर अतिशय काटकसरपणे करणे, योग्य वेळ कुठं खर्च कराल, काय कराल याचे नियोजन करणे. तसेच कार्यक्रम असे भरगच्च आहेत, शर्यती असेल, कुस्त्या असेल, कुस्त्यांना यंदा नवीन परंपरा केलेली आहे, जोडून कुस्त्या लावण्यात येणार आहे. आणि एवढीच मी काळ भैरवनाथ चरणी यात्रा व्यवस्थित पार पडो हेच आवाहन.
एवढं चांगलं मंदिर असताना लोकांचा एवढा प्रतिसाद आहे भैरोबाविषयी. आता बसल्या बसल्या कमी शंभर रुपये आपल्याला ट्रस्टच्या वतीने आणि चैत्री उत्सव कमिटीच्या वतीने सगळ्या ग्रामस्थांनी याच पद्धतीने चैत्री देणे सत्संगाची प्रेमाने बोलतो.
मंडळ आणि भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त तुम्ही सर्व कराले त्यांचं पहिला आभार मानतो. आणि अति चांगले चांगले कार्यक्रम आपण या वर्षी आयोजित केले, सालाबादप्रमाणे त्या पद्धतीने आयोजित केलेले आहे. ते समस्त आमच्या काळ भैरवनाथ ट्रस्टच्या मार्फत आणि भैरवनाथ चैत्री समिती मार्फत ही सर्वांनी हिरिरीने सहभाग घ्यावा ही फक्त आमची एक महत्वाची विनंती आणि विनंती आणि सगळ्यांचा लाभ विनंती. धन्यवाद.
काळ भैरवनाथ ट्रस्ट मंडळ आणि यात्रा उत्सव कमिटी सासवड यांच्या वतीनं श्री काळ भैरवनाथाच्या यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात पारंपरिक खरं तर हिंदवी स्वराज्याचे स्वराज्य रक्षक आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म ज्या गडकिल्ले पुरंदरवर झाला त्या पुरंदरच्या पायथ्याशी श्री काळभैरवनाथ मंदिर सात्विक पद्धतीचं देवस्थान असं गणलं जातं. खऱ्या अर्थानं आदरणीय स्वर्गीय सहकार महर्षी चंदूकाका जगताप यांच्या संकल्पनेतून या मंदिराला खऱ्या अर्थानं केला तेव्हा त्याला गेली पंचवीस वर्ष झाली आणि तेव्हापासून असे चांगल्या पद्धतीनं एक निस्वार्थीपणे एक चांगला उत्सव असा सासवड शहरामध्ये साजरा करत असताना सत्तर हजार लोकसंख्या असलेल्या सासवड शहरामध्ये देणगीदार, वर्गणीदार, हितचिंतक चांगल्या पद्धतीचे देणगी देऊन यथोचित योग्य देवस्थानला देतात आणि त्याच्यामुळं या ट्रस्टनं चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा करत असतो. या ट्रस्ट मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, या देवस्थानचे सर्व पुजारी आणि आजी माजी अध्यक्ष खऱ्या अर्थानं तळमळीनं काम चांगल्या पद्धतीनं करत असतात आणि उत्साहानं काम केल्यावर ही यात्रा संस्कार आणि संस्कृतीचं जतन. महापूजा, बगाड, त्यानंतर बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यतीत तर अक्षरशः पैशाचा पाऊसच पडणार आहे अशा अर्थानं ग्रामस्थांनी बक्षिसं देऊ केलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्यावरती आधारित असा छावा चित्रपट या मंदिराच्या संकुलामध्ये दाखवण्यात येणार आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी या ग्रहाची कळकळीची विनंती करतो.